माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो, ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय एकोणपन्नास, काम्यकवनाची कथा, शिवालय तीर्थ घृष्णेश्वर. श्री गणेशाय नमः. अगस्तीने कार्तिकेला विचारले, कुमारा, काशीमध्ये लोलार्क नामक जो आदित्य आहे त्याची कथा काय? तर कुमार म्हणाला, मुने, काशीमध्ये सूर्याने लोलार्क आदित्याचे स्वरूप घेतले. तेथे विमलकुंड नामक तीर्थ उत्पन्न केले. त्या कुंडात स्नान करून विश्वनाथाचे पूजन करणारा कैलास लोकी जातो. जो एक वर्षभर लोलकाची पूजा करतो, त्याचे ध्यान करतो, त्यास अष्टसिद्धी प्राप्त होतात. मी तुम्हाला त्याची कथा सांगतो. सह्याद्रीच्या दक्षिणेकडील प्रांतात काम्यकवक नावाचे एक अरण्य आहे. तेथे शिव कामातूर झाला होता, म्हणून त्याचे नाव पडले. शंकराला तेथे कामना कशी निर्माण झाली त्याविषयी अधिक सांगतो. एके दिवशी काशीमध्ये शिव पार्वती सारीपाट खेळत होते. त्या खेळामध्ये पार्वती सातत्याने हरत होती. तिने शिवाचे त्रिशूळ, डमरू, नंदी, रुंडमाळ, शंखमाळ, सर्परूपी हार, भस्माचा पट्टा, गजकर्म आदी सर्व वस्तू जिंकून घेतल्या. त्याच्यापाशी लंगोटी सुद्धा राहिली नाही. सर्वस्व गेल्यामुळे तो निरंजन दिगंबर अवस्थेत उदासीन होऊन बसला. तेवढ्यात नारदाचे आगमन झाले. त्यांना पाहून शिव काहीच बोलला नाही. अधोदृष्टी करून गप्प बसला. पार्वती म्हणाली, देवा, मी सर्व डाव जिंकले, आता सगळे देऊन टाका. शंकर म्हणाला, खेळ अजून संपलेला नाही. तू पुढे खेळलीस तरच मी माझ्या वस्तू तुला देईन, अन्यथा काहीच देणार नाही. नारदाने पार्वतीला डोळ्याने खुणावले. ती म्हणाली, नाथ, मी जिंकलेल्या सर्व वस्तू मला आधी मिळाल्या पाहिजेत, ते आधी द्या. मला कोण अडवतं तेच मी पाहते. मग तिच्या आज्ञेवरून तिच्या सख्यांनी शिवाची आभरणे, आभूषणे, नंदी, कुबेर आदी सर्वस्व हरण केले. शिवगण तर पळूनच गेले. हे सर्व पाहून नारदाला खूप मौज वाटली. त्याच्यासमोर ते घडले याचा शिवाला खूप राग आला. त्याने आपले पिनाक धनुष्य जमिनीवर आपटले. त्रिशूळ, डमरू, भाते आदी सर्व वस्तू फेकून दिल्या. त्याच संतापाच्या भरात त्याने काशी त्याग केला. तो दक्षिणेस गोदावरीच्या उत्तर तीरावरील सह्याद्री पर्वतावर जाऊन राहिला. बरेच दिवस लोटले. शिवाविषयी काहीच माहिती समजली नाही. सहज गेलेला विनोद इतका तापदायक ठरेल याची पार्वतीला कल्पना नव्हती. तिला मोठी चिंता निर्माण झाली. काय करावे, तिला मोठा प्रश्न पडला. तिची विवंचना पाहून नारद प्रगट झाले. ते तिला म्हणाले, देवी, शंकर सह्याद्री पर्वतातील अरण्यात राहून तपश्चर्या करीत आहे. तू या रूपाने त्याच्यापाशी गेलीस तर तो तुझ्यावर रागवेल. म्हणून तू भिल्लिणीचे रूप घेऊन तेथे जा. तेथे नृत्य गायन कर, त्याची सेवा करून त्याला प्रसन्न वाटेल असे काहीतरी कर. त्याचे म्हणणे मान्य करून पार्वतीने वेषांतर केले. ती मोरपिसाची वस्त्र नेसली, गळ्यात गुंजांच्या माळा घातल्या, कानावर कमळ धारण केले, डोक्यावर केसाचा मुकुट बांधला, त्यात केवडा खोचला, डोळ्यात काजळ घातले, पायात पैंजण घातले, नागवेलीचे पान खाल्ले आणि तीरकमटा घेऊन ती शंकरापाशी आली. त्यावेळी वसंत ऋतू होता. झरे झुळझुळ वाहत होते. कोकिळाच्या पक्ष्यांच्या गुंजनाने सारा आसमंत भरून गेला होता. फुलांनी बहरलेल्या वेली झाडांना घट्ट बिलगल्या होत्या.
शीतल वायू सुगंध पसरवीत मंद मंद वाहत होता. प्राणी आपापल्या जोडीदारांसह आनंद आणि मुक्तपणे विहार करीत होते. सारे वातावरण बेधुंद करणारे उन्मत्तक होते. पार्वतीने शिव शिवासन्मुख नृत्य गायन करण्यास प्रारंभ केला. ती मल्हार रागात मधुर गाणे आलापू लागली. तिच्या पैंजनाचा सुश्राव्य किणकिणाट अधिकच मुग्ध दिसत होता. शंकराने ध्यान भंगले. शंकराचे ध्यान भंगले. त्याने डोळे उघडले. नृत्य करणाऱ्या भिल्लिणीच्या लावण्याने त्याच्या मनाला मोह घातले. तो तिला आपल्याजवळ बोलू लागला. तो माझ्या आईवडील रागावतील असे म्हणून ती नृत्याद्वारे मोहक अंग विक्षेप करीत तेथून दूर जाऊ लागली. शंकरही काम प्रवृत्त होऊन तिच्या मागे जाऊ लागला. त्याने तिला गाठले, म्हणाला, हे भिल्लिणी, मी तुझ्यावर आसक्त झालो. तू मला अंगसंग देऊन संतुष्ट कर. मी तुला माझी गृहस्वामिनी बनवेन. तुझे सर्व कौतुक पुरवेन. मी शंकर, सर्व देवांचा अधीश्वर. मी सनातन विश्वंभर. प्रतिसुखाच्या लालसेने शंकराला भय लज्जा राहिली नाही. तो युक्ती प्रयुक्तीने तिला आपलेसे करण्यासाठी प्रयत्नशील होता. ज्या मायेने शिवाला विवेकहीन केले तेथे इतरांची काय कथा. मदनाच्या पाशात अडकवल्यावर नीतिमत्ता राहत नाही. शंकराने पार्वतीला ओळखले नव्हते. त्याचा अनुनय पाहून ती म्हणाली, तुम्ही फार संतापी आहात असे मी ऐकले. देवांनाही जिचे महात्म्य अगम्य आहे अशा त्रिभुवनसुंदरी पार्वतीचा तुम्ही राग केलात. तेथे कार्यभाग साधल्यावर तुम्ही माझा अव्हेर करणार नाही कशावरून? तुम्ही तामसी आहात, केव्हा काय कराल सांगता येत नाही. मी फिरून येत असे करणार नाही म्हणून तुला सोडून जाणार नाही असे वचन देत असाल तरच मी तुमचे होऊ शकेल. शंकराने तिला तसे वचन दिले. भिल्लिणीच्या रूपातील पार्वतीने त्याच्या मस्तकावर एक दिव्य कमळ वाहिले. ती पुढे म्हणाली, तुम्ही मला तुमच्या अर्धांगिनी गृहस्वामिनी बनवू शकता. मी कैलासावर आल्यावर तेथे पार्वतीवर अजिबात रागवायचे नाही, हेही मान्य करा, अन्यथा मी तुम्हाला सोडून निघून जाईल. शंकराने ती अटही मान्य केली. भिल्लीण प्रसन्न प्रसन्न झाली. तिने शिवाला आलिंगन दिले. तिच्या डाव्या मांडीवर बसून तो तिच्याशी प्रेमपूर्वक मधुर वार्तालाप करू लागला. तर काय आश्चर्य, भिल्लिणीचे स्वरूप पाहून ती दाक्षायणी दिसू लागली. अनंत ब्राह्मणांना लीलाला खेळविणाऱ्या त्या आदिशक्तीला शिवाला भुरळ घालणे कितीशे कठीण होते. तिचे कर्तृत्व पाहून तो थक्कच झाला. पार्वती म्हणाली, ना तुम्ही आणि मी एकरूपच आहोत ना? मग तुमचे हरणे आणि माझे जिंकणे यात काय भेद? तरी तुम्ही रागावलात, माझ्यावर आरोप करून इथे आलात, त्याला काय म्हणावे? तुमच्या वाचून माझी काय अवस्था होईल याचा तुम्ही जरा विचार केला नाही. तेव्हा चुकलं माझं असं म्हणून त्याने तिला आलिंगन दिले. त्या दोघांनी मनोमिलन झालेले पाहून देवाने त्याच्यावर आनंदाने पुष्पवृष्टी केली. त्यानंतरची शंभर वर्ष शिवपार्वती काम्यकवनातच क्रीडासक्त होऊन राहिली. पार्वती म्हणाली, देवा आपण दोघे एक येथील एकांतात रममाण होता. आपला भोगविलास अन्य कोणा पुरुषाने पाहिला तर मला लज्जित व्हायला लागेल. तेव्हा शिव म्हणाला, प्रिय, त्याची काळजी तू करू नको. येथून पुढे जो पुरुष या वनात प्रवेश करेल तो स्त्रीरूप होईल असे म्हणून ऐकून पार्वतीला हास्य वाटले. श्राद्ध देव हा सूर्याचा पुत्र.
त्याने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ केला. त्यावेळी अवदान देताना काही चूक झाली म्हणून त्या ऋषीला पुत्र न होता कन्या झाली. तिचे नाव इला. कालांतराने विधी आणि हरी यांनी तिला निजकृपेने पुरुषत्व दिले. तो सूर्यवंशातील सुधन्वा राजा होता. तो शिकारीसाठी काम्यकवनातच गेला असता त्याला पुन्हा स्त्रीरूप प्राप्त झाले. मग तिथे तेथेच राहिली. चंद्राचा पुत्र बुध याची तिच्यावर दृष्टी पडली. त्याने तिची चौकशी केली, पण ती काही बोलली नाही. तिचा विवाह झाला नाही असे अडकळ बांधून बुधाने तिला आपल्या घरी नेले. तिच्याशी विवाह केला. त्यापासून तिला चार पुत्र झाले. बुधाची पत्नी ही शिव शापित वनात स्त्रीरूप झालेला सुधन्वा राजा आहे ही गोष्ट वशिष्ठांच्या लक्षात आली. त्याच्या सूचनेनुसार ती पुरुषत्व प्राप्तीसाठी शिवालयात बसून तपश्चर्या करू लागली. तिची आराधना पाहून शंकर संतुष्ट झाला. तो तिला म्हणाला, माझा शाप वृथा ठरणार. मला तुझी माझ्यावर भक्ती आहे म्हणून एक महिना स्त्री व दुसऱ्या महिन्यात पुरुष असशील. त्याप्रमाणे तिला महिनाभर स्त्रीरूप, महिनाभर पुरुषरूप प्राप्त होऊ लागले. ती स्त्री रूपात असताना बुधाने तिच्याशी संग केला. ती गर्भवती झाली. तिला जो पुत्र झाला त्याचे नाव इक्ष्वाकू. तो आहे त्याचा राजा झाला. रेणू राव त्याचा पुत्र. त्याच्यापासूनच पृथ्वीवर सूर्यवंशाचा विस्तार झाला. शापामुळे सुधन्वास फारच कष्ट भोगावे लागले. त्यातून सुटका होण्यासाठी तिने शिवालयात बसून आयुष्यभर तपश्चर्या केली. तेव्हा प्रसन्न झालेल्या शंकराने तिला वरदान दिले, तू सरिता रूप होशील. तू इला गंगा ह्या नावाने पश्चिमेकडे वाहशील. तू जगद्वंद होशील. तुझ्या दर्शनाने प्राणीमात्रांचा उद्धार होईल. तुझ्या दर्शनाने स्नानाने लोक पवित्र पावन होतील. शिवाच्या आशीर्वादाने ती नदी गंगे इतकीच पावन करती झाली. पुढे सर्व देव गोदावरीपाशी गेले. ते तिला म्हणाले, इला गंगेवर शिव प्रसन्न झाले. तू तिची प्रार्थना कर. ती तुला मिळाली तर तुझेही महात्म्य वाढेल. नंतर त्या सर्वांनी आम्हाला स्त्रीरूप प्राप्त होऊ नये अशी विनंती करून शिवपार्वतीला पुन्हा कैलासास नेण्याची विनंती केली. त्यांना मान देऊन शंकर पार्वतीसह काम्यकवनातून निजस्थानी एका मार्गक्रमण करू लागले. वाटेमध्ये भवानीला खूपच तहान लागली. तेव्हा शंकराने त्रिशूळाने भूमीवर प्रहार केला. त्या आघाताने पाताळातील भोगावतीचे पाणी वर उसळू लागले. ते पाशन करून पार्वतीचे तहान भागवले. शंकराने तेथे शिवालय तीर्थ स्थापन केले. या तीर्थात स्नान करणारा किती पातकी असला तरी त्याचा उद्धार होईल, त्याला कैलासात स्थान मिळेल असे वरदान देऊन त्याचे महात्म्य वाढविले. त्यानंतर त्याने तीर्थाभोवती त्रिशूळाने रेषा आखून तट उत्पन्न केला. पार्वतीने त्याच ठिकाणी भाळावर मळवट टेकण्यासाठी हाती कुंकू घेतले. त्यात शिवालय तीर्थाचे जल मिसळून ते ओले करण्यासाठी रगडले. तर काय आश्चर्य, त्या कुंकवाचा आकार लिंगासारखा झाला. पार्वतीने ते शिवाला दाखवले. तो म्हणाला, हे लिंग पाताळात होते, त्रिशूळाच्या आघाताने बाहेर आले, त्याच्यावर पाणी आले. त्याने ते लिंग हृदयाशी धरले. मग त्याची शिवालय शिवालय तीर्थापाशी स्थापना केली. पार्वतीने हातावर कुंकू रगडताना ते लिंग तयार झाले म्हणून त्याचे घृष्णेश्वर नाव ठेवले. हे वृत्त कळताच सर्व देव तेथे आले. त्यांनी शिवालय तीर्थात स्नान करून घृष्णेश्वराची मनोभावे पूजा केली. जे लोक घृष्णेश्वराचे दर्शन घेतील, योग्य मार्गाने कमवलेल्या स्वकष्टार्जित धनाने येथे दानधर्म करतील, ते अर्यमादी पितरांना वंद्य होतील, त्यांना कैलासलोकी गती मिळेल असे त्या क्षेत्राचे श्रेष्ठ महात्म्य.
घृष्णेश्वर आणि शिवालय तीर्थ याचे महत्त्व काशी विश्वनाथ गंगे इतकेच थोर. घृष्णेश्वराचे पूजन केल्यावर विधाता आणि श्रीहरी यांनी शंकराला विनंती केली, देवा, इला गंगा गोदावरीला मिळाली तर गोदाही पवित्र होईल, तिचे महात्म्य वाढेल. त्याप्रमाणे शंकराने त्या दोन्ही सरितांचा संगम घडविला. त्यानंतर सर्व देवांनी शंकराला आणखी एक विनंती केली, देवा, तुम्ही काम्यक वनाला उशाप द्या. लोक अज्ञानाने तेथे येतील, त्यांना दोष नसताना स्त्रीत्व प्राप्त होईल. मग त्यांनी काय करावे, कोणाला शरण जावे? तुमचा शाप लोकांना त्रासदायक ठरेल. शंकराने तो शाप मागे घेतला, पण कावळ्यांना तेथे येण्यास मज्जाव केला. पुढे शिवालय तीर्थाच्या स्नानाने महापातकी उद्धरण होऊ जाऊ लागले. सर्वांना कैलासलोकी मुक्ती मिळू लागले. काशीच्या गंगेचे महात्म्य कमी झाले. यमपुरी ओस पडल्या. त्यामुळे यमतीर्थ धर्मापुढे प्रश्न उभा राहिला. त्याने इंद्र व चित्रगुप्त यांना बरोबर घेऊन ब्रह्मदेवाची भेट घेतली. त्याला सर्व वर्तमान सांगितले. मग त्याने विष्णूची भेट घेतली. सर्वजण कैलासावर आले. त्यांनी शंकराला साकडे घातले. त्याच्या आज्ञेने देवांनी घृष्णेश्वर शिवलिंग आणि शिवालय तीर्थ पृथ्वीमध्ये गुप्त केले. कालांतराने इलापुत्राने त्याच ठिकाणी साठ धनुष्य चौरस असे तीर्थ स्थापन केले, पण त्याला शिवालय तीर्थ इतके महात्म्य प्राप्त झाले नाही. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.